नमस्कार, आज आपण श्री हनुमान जयंतीबद्दल माहिती घेऊयात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. हनुमान जयंती हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो भगवान हनुमान यांची जयंती साजरी करण्यासाठी केले जाते. हनुमान जयंती हा उत्सव विशेषतः चैत्र मासातील शुद्ध पौर्णिमेला किंवा काही ठिकाणी कृष्ण पक्षाच्या 14व्या दिवशी साजरा केला जातो. हनुमान जयंती 2025 मध्ये 14 एप्रिल रोजी साजरी केली जाणार आहे. हनुमान जयंती निमित्त भगवान हनुमान यांच्या भक्तांनी धार्मिक कार्यक्रम, पूजा अर्चा, कीर्तन आणि भजनाच्या कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या दिवशी भक्त हनुमान चालिसा वाचन करतात, हनुमान कीर्तन करतात, तसेच हनुमानाच्या मंदिरामध्ये जाऊन विशेषतः पूजा अर्चा करतात. हनुमान जयंती साजरी करताना भक्त हनुमान श्री आराधना करून त्यांच्या आशीर्वादांची प्रार्थना करतात, कारण हनुमानजींनी बलशाली, बुद्धिमान आणि भक्तवत्सल मानले जाते. या दिवशी अनेक ठिकाणी विशेष भंडारे, महाप्रसादाचे आयोजन केले जाते, ज्यामध्ये संत आणि भक्त एकत्र येऊन काहीतरी चांगलंच करतात. जर तुम्हाला हनुमान जयंतीच्या पवित्रमध्ये सहभागी व्हायचं असेल तर तुम्ही स्थानिक मंदिर किंवा धार्मिक केंद्रामध्ये जाऊन त्या दिवशीच्या कार्यक्रमामध्ये भाग घेऊ शकता.
अशा नवनवीन व्हिडिओसाठी BM स्टोरीजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.